केला आणि सगळ्याला शिक्षा द्यायची नाही. त्यासाठी भगवंताला दया आले आणि त्याने असणारी क्षमा असणारी केलेली आहे.
श्रीराम दीनदयाळ, श्रीराम स्वय स्नेहाळ, श्रीराम कृपा कल्लोळ, प्रणत पाळ श्रीराम.
श्रीराम कसा आहे? दीनदयाळ, कृपेचा सागर आहे. भक्तावर त्या ठिकाणी कृपा करणारा त्या ठिकाणी कृपाळू आहे म्हणजे.
राम कृपेचा कोवळा, राम जीवीचा जिवाळा, राम कृपाळू कळवळा, लोका सकळा देखोणे.
राम कृपाळू असणारा, त्या ठिकाणी कृपेचा कोवळा आहे, जिव्हाळा आहे, असा त्या ठिकाणी राम असणारा सग भक्तावर कृपा करणारा आहे म्हणजे.
रामे जगाची उत्पत्ती, रामे जगाची स्थिती गती, रामे जगाची विश्रांती, सच्चिदानंदमूर्ती श्रीराम.
राम जगाची स्थिती गती आहे. राम असणारा कसा आहे? कृपाळू आहे, स्नेह आहे, दीन भक्तावर असणारा कृपाळू राम असणारा आहे म्हणजे.
निरपराधे केवी मारो, म्हणून मानिला शिष्टाचारो, पाठविला अंगद वीरो, अति चतुर बोलका.
निरापदार, अनेक प्रकारचे निरापदार लोक, त्यासाठी सगळ्याचा असणारा घात होऊ नये म्हणून अनेक प्रकारचा शिष्टाचार अंगद असणारा चतुर बोलका त्या ठिकाणी सूरवीर असणारा पाठविलेला आहे.
तेने शिकविला बहुत रीती, तेन मारिती लंकापती, मग मांडिली युद्ध ख्याती, केली शांती राक्षसा.
त्या ठिकाणी अंगदवीर महाचतुर बोलका ज्ञानाच्या युवकाच्या गोष्टी सांगितल्या, परंतु त्या ठिकाणी अनेक प्रकारचा राजा रावणाला बोध झाला नाही. लगेच असणार मग युद्धाची ख्याती त्या ठिकाणी बांधलेली आहे.
युद्ध झाले घोरांधर, मंत्री प्रस्थादी महाधर, इंद्रजितादी महावीर, कुमरे कुमर मारिले.
मग युद्धाला त्या ठिकाणी तयारी झाली, युद्ध घोरांधर झाले. अनेक प्रकारचे असणारे राजा रावणाचे सव्वा त्या ठिकाणी 1 लाख मुलं, 1.25 लाख मातू, अनेक प्रकारचे महायोद्धे बलाढ्य त्या युद्धामध्ये मरण पावले म्हणजे.
महाबाहू कुंभकर्ण उभा चिरिला विंधुने बाण, आधी नाक कान कापून शिर कमळ जाण छेदिले.
महाबाहू कुंभकर्ण असणारा उभाच असणारा त्या ठिकाणी असणाऱ्या बाणाने विध्वंस केला. अनेक प्रकारचे नाक आणि कान विध्वंस केले. असल्या प्रकारचं युद्ध घनघोर असणार झालेलं आहे.
बंधू पुत्रांचे दुःख भारी, दाही मुखी शंख करे, रावणा दुर्दशा थोरे, सुरासुरी धाक त्याचा.
पहा, राजा रावणाचं एवढी असणारी संख्या गेले, पुत्र गेले, पौत्र गेले आणि नातू गेले, अनेक प्रकारचा दुःख असणारा उरंबळू लागला. 10 तोंडाने शंख म्हणजे त्या ठिकाणी गर्जना करू लागला. आता मी काय करू, असल्या प्रकारची गर्जना राजा रावण करू लागला.
दुःखे आरंबळला बहुत, आतुर बळी हा रघुनाथ, माझे काही न चले मत, दात खात कर
दुःख आतोनात झालं. एवढी संख्या गेल्या, आपल्या घरचं एक जर माणूस गेला तर तुम्हाला आम्हाला किती दुःख होत आहे. एवढी संख्या गेल्याचं ना अतोनात दुःख झालं. ओरंबळ आला, दात खाऊ लागला करकरो. आता रामाला मी कसं करून काय करू, असल्या प्रकारच्या चिंतेमध्ये त्या ठिकाणी असणार ओरंबळू लागला म्हणले.
आदट वीर कुंभकर्ण रामे मारिला विंदुन बाण.
हो.
इंद्रजित महावीर दारुण सौमित्रे जाण निवटिला.
अद्भुत दाटका वीर असणारा कुंभकर्ण होता. ते एका बाणानेच असणार लक्ष्मणाने त्या ठिकाणी इंद्रजिताचा त्या ठिकाणी वध केला. असल्या प्रकारचे बलाढ्य वीर असणारे रणामध्ये मारले गेले म्हणले.
प्रधान मारिले आगवे सैन्य सेनानी गेले जीवे. एकले म्या काय करावे रणी लागले रघुनाथ.
प्रधान मारले, पुत्र मारले, नातू मारले, आता मी काय करू, असल्या प्रकारचा राजा रावण विचार मनामध्ये करू लागलेला आहे.
दात करकरा खात डोळे गरगरा भवंडित. रागे दोन्ही हात तुरित शक्ती अद्भुत उचलले.
दात करकरा खावला, डोळे करकरा करून आता काय करू, आ ब्रह्मशक्ती त्या ठिकाणी लगेच असताना उचलले आणि पुढे काय करू लागलाय.
शरणागत मारो आपण त्या कारणे सांडतील हे प्राण. लक्ष्मण या विभीषण शक्ती दान हानितले.
आता रागाच्या भरामध्ये असणारे ब्रह्मशक्ती उचलले. शरणागत असणारा कोण बिभीषण आहे त्याला अगोदर मारो, नंतर पुढचं कार्य बघू, असं त्या ठिकाणी राजा रावण रागाच्या भरामध्ये असणारा बोलू लागला.
वेगी लक्ष्मण धाविला पाठीशी शरणागत घातला. शतधा शक्ती छेदून ठेला गाढा गाजला सौमित्र.
त्या ठिकाणी लगेच असणारा निधडावीर असणारा लक्ष्मण पुढे धावला आणि पाठीशी त्या ठिकाणी कोणाला बिभीषणावर शक्ती येत आहे, पाठीत आहे. लक्ष्मणानं बिभीषणाला माग सारला आणि पुढे असणारा सामोरा झालेला आहे.
मंत्रे खेळल्या तिने गोते परतता नाही मागोते. आयशे विचारणे चित्ते आले का कळते सौमित्रा.
त्या ठिकाणी मंत्री खेळवणी शक्ती, अनेक प्रकारची मंत्री युक्ती असणारे ब्रह्मशक्ती टाकले. लगेच असणारे ब्रह्मयाची ब्रह्मशक्ती होली ना होती ना, ती लगेच असणारी प्रेरणा राजा रावणाने केलेली आहे.
मज खेळले अभिमंत्रुण क्षीण माझी अंगवर. मागे सरता रावण दंड संपूर्ण मज करिला.
त्या ब्रह्मशक्तीने सुद्धा विचार केला, आता मला राजा रावणाचे मोठ्या अध्याय पुढच्याचा असणार त्या ठिकाणी प्राणघातक करण्यायोग्य आहे. मागे जर परतून जावं तर राजा राम मला दंड करी, शिक्षा करे. याच्या करता पुढच्याला शिक्षा देणं हे अधिक माझं कर्तव्य आहे, असं ब्रह्मशक्तीने विचार केलेला आहे.
म्हणून तुझ मी आले शरण, तू शरणागत शरण्य, नुपेक्षावे मजला गुण कन्या पूर्ण मी तुझे.
असल्या प्रकारचा ब्रह्मशक्तीने विचार केला आणि शरणांगता शरणा लक्ष्मणाला शरण आले. लक्ष्मणा, मी तुझी कन्या असणारी पोटची आहे आणि मला तू असणार हृदयामध्ये मला थारा दे, असल्या प्रकारचा ब्रह्मशक्तीला विचार असणारा केलेला आहे.
कन्या होणे शरण झाले तेने अत्यंत कृपाले, सौमित्र शरणागत माहुले अंगीकारले ब्रह्मशक्ती.
लक्ष्मणाने ब्रह्मशक्ती असं येत आहे, तिचा अंगीकार आपल्या कन्याचा जसा पिता अंगीकार करतो तसल्या प्रकारचा अंगीकार आपल्या हृदयाच्या ठिकाणी ब्रह्मशक्तीला त्या ठिकाणी लक्ष्मणानं थारा दिलेला आहे.
कन्या झाले उपत जनक तिशी अंगीकारित, सौमित्र अत्यंत कृपा वैत थारा देत निजर धरे.
कन्या झाली या उपार वयाला मुलगी आल्या जर बाप असणारा चिंता करतो, तसल्या प्रकारचा लक्ष्मणानं ब्रह्मशक्तीचा विचार केला आणि आपल्या हृदयाच्या ठिकाणी ब्रह्मशक्तीला त्या ठिकाणी थारा दिलेला आहे.
जरी उपेक्षू येसी तरी जिगी होईल उपासे, ब्रह्मवरदे शक्तीशी ब्राह्मणा माशी निज पूज्य.
बरोबर, ह्या ठिकाणी त्या ब्रह्मशक्तीचा उपासना केली, अवहेलना केली तर ब्राह्मणाला हे पूज्य आहे आणि ब्राह्मणाच्या मुखात चार वेद असणार आहे, त्याच्या बरका माझी अपकीर्ती होईल असं त्या ठिकाणी लक्ष्मणानं मनामध्ये विचार केलेला आहे.
द्विजवचन उपेक्षिता पूर्ण पदे बैसल माथा, वदिले जरी शरणागता तरी अनर्थ माधारी पडिये.
मी असताना ब्रह्मशक्तीची उपेक्षणा केली, अंगीकार नाही केला तर माझ्या डोक्यावर माथा असणार पाप भरल, असल्या प्रकारचा लक्ष्मणानं त्या ठिकाणी विचार केलेला आहे.
जीवे जाता शरणागत प्राण सांडिला रघुनाथ, सुग्रीवादी कपी समस्त प्राण निश्चित सांडतिला.
खरोखरच मी जर अंगीकार नाही केला शक्तीचा तर लक्ष्मण सुद्धा त्या ठिकाणी रामप्रभू सुद्धा या ठिकाणी प्राण सोडले नाही, नाही सुग्रीव राजा सुद्धा या ठिकाणी प्राण सोडले, असं त्या ठिकाणी लक्ष्मणानं मनाच्या ठिकाणी विचार केलेला आहे.
मग माझे जिने काय वृत्ता भूमीशी भार होय, चुकवावया सकल पाय जीवे पाये विनटरा.
माझ्या चिन्हाचं काय असणार उपयोग आहे, जगून असणार त्या ठिकाणी व्यर्थ आहे, असं त्या ठिकाणी लक्ष्मणानं विचार करून त्या ब्रह्मशक्तीचा अंगीकार केलेला आहे.
संचिता शरणागत सुखवानला समस्त सुखावेल श्री रघुनाथ, सुर समस्त सुखी होते.
त्या ठिकाणी शरणागताला त्या ठिकाणी रक्षण केला. प्रभू रामचंद्र सुखी झाले, संपूर्ण जनाला सुख होईल असं त्या ठिकाणी लक्ष्मणानं विचार असणारा केलेला आहे. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानू, ज्ञानू, एकदा जनरेटर चालू कर मग. मग चहा ठेव, चल. ताई या तुम्ही सूचक. माधव महाराज बस. ज्ञानू, ज्ञानू, पळ पळ. एकदा चालू कर मग.